साथ तुमची जुन्या विश्वासाची, सामाजिक बांधिलकी सर्वसामान्यांसाठी. प्रभाग तेरातील नागरिकांना मोठा दिलासा. अभिजित भिंगारदिवे आणि ओमकार गिरवले यांचा समाजोपयोगी स्तुत्य उपक्रम. युवा सामाजिक कार्यकर्ते अभिजित भिंगारदिवे आणि महिला भगिनी व सर्वसामान्यांच्या सुखदुःखात सहभागी होणाऱ्या निर्मलाताई कैलासमामा गिरवले यांच्या वतीने प्रभाग क्रमांक तेरामध्ये नेहमीच प्रभागातील विकासाच्या दृष्टिकोनातून विविध उपक्रम राबवत असून प्रभाग तेरातील नागरिकांसाठी हर घर अकाउंट योजना, दोन लाखांचा विमा सुरक्षा कवच आणि अटल पेन्शन योजना मोफत कॅम्पचे आयोजन करण्यात आले असून आजच्या आधुनिक काळात प्रत्येक व्यवहार ऑनलाईन केले जात आहे. त्यामुळे बँकेत अकाउंट असणे काळाची गरज झाली आहे. मात्र गोरगरिबांना बँकेत अकाउंट ओपन करणे शक्य नसल्यामुळे ते आजही बँकेच्या व्यवहाराशी वंचित असल्याचं पाहायला मिळतं. गोरगरिबांना बँकेचे अकाउंट ओपन करण्यासाठी पैसे नसतात, त्यामुळे ते बँक अकाउंट ओपन करण्यापासून वंचित राहतात. सर्वसामान्य नागरिकांना बँकेचे व्यवहार सहज करता यावे हीच गरज लक्षात घेऊन शेतकरी, व्यापारी, छोटे मोठे व्यावसायिक, शाळकरी विद्यार्थी, हातावर पोट भरणाऱ्या महिला अशा सर्वच स्तरातील गरजवंतांसाठी तीन दिवसीय मोफत हर घर अकाउंट योजना कॅम्पचे आयोजन करण्यात आले असून महात्मा गांधी पुतळा, वाडिया पार्क येथे मोफत झिरो बॅलन्स अकाउंट ओपन करून देण्यात येत आहे. दिनांक दहा ते तेरा डिसेंबर सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत कॅम्प सुरू असून या योजनेचा लाभ प्रत्येक नागरिकांनी घ्यावा असं आवाहन अभिजित भिंगारदिवे आणि ओमकार गिरवले तसेच निर्मलाताई गिरवले यांनी केलं आहे.